नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हा आपल्या घरचा हरभरा आहे. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दिनांक याला एकशे दोन दिवस कंप्लीट झालेले आहे. एकशे दोन दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा असे खरगय खरगय आलेले आहे. हे थोडेफार राहिलेले आहे. हे खरगय हे आलेले आहे. इकडे थोडं राहिलेलं आहे. अशा प्रकारचे बघा, अशा प्रकारचा हरभरा एकशे दोन दिवस झालेले आहे. अजूनही याला आठ दिवस लागेल, आठ दहा दिवस. बघा कसा आपला हरभरा आहे ते. बघा कसे घाटे आहे खालपासून वरपर्यंत असे दिसतात तुम्हाला, असे घाटे आहेत. बघा कसे टच आहे. जे खालचे घाटे आहेत या घाट्याला पंधरा ते वीस टक्के घाटे हे दोन दाण्याचे आहे, दोन, बाकी सिंगल दाण्याचे आहे. दोन दाण्याचे आपले घाटे आहेत. अशा प्रकारचा हा आपला हरभरा आहे. उंदरांनी खूप हरभऱ्याचं आपलं नुकसान केलं आहे. एक एक दोन दोन हरभरे म्हणजे बघा काही ठिकाणी भरपूर असे फोत्र वगैरे दिसतात. बघा कसा हरभरा आला आहे आपला. आता आपण दोन चार दिवसात हे झाल्यानंतर हा लगेचच आपण हरभरा सोंगायला लावू. हे बघा वाळलेला हरभरा आहे हा.
चांगल्या प्रकारे वाहिला आहे हा. काही वाहिला आहे, काही ओला आहे. काही या बघा, या बाजूचा हिरवा आहे अजूनही. ह्या निंबाच्या झाडामुळे हा हिरवा आहे. बघा कसा आहे हरभरा. हा आला आहे एक सोय. आता बघा, एक सोय चालल्यासारखा आहे हा. बघा कसा आला आहे, दिसते. एक दोन दिवसात जो आपला हा हरभरा आलेला आहे तो सोंगायला सुरुवात करू आपण, कारण नंतर नंतर घाटे गळून जाईल आणि आपलं नुकसान होईल. त्याच्या आधीच आपण हा हरभरा आपण सोंगणं सुरू करू. दोन चार दिवसात आपण हा आपला हरभरा हरभरा सोंगण्यास सुरुवात करूया. जो हरभरा झाला आहे तो आपण हरभरा सोंगायला सुरुवात करू. एकशे दोन दिवस झालेले आहे. पूर्णपणे एका वेळी हरभरा येणार नाही. जेवढा आला आपण हा तेवढा काढून टाकू. बघा हा काही आलेला आहे. जेवढा आला आपण तेवढा काढून टाकू. कारण कसं आहे मित्रांनो, जेवढा आपण म्हणजे हा वाळल्यानंतरही सुकल्यानंतरही आपण ठेवू, <clears throat> जेव्हा मग तो कर होईल, कारण ऊन भरपूर आहे आता. बघा हा कसा हरभरा आला आहे. जेव्हा हा हरभरा कर होईल तेव्हा याचे घाटे पडतात मग आणि आपलं नुकसान होईल. त्याच्यामुळं आपण एक दोन दिवसातच याचे सोंगणी लावून देऊ. जेवढे खरगळे झाले हे तेवढे खरगळे ठेवू. जसं जसं येईल तसं तसं आपण त्याचं हे करू, सोंगून आपण ठेवून देऊ. सोमवार, मंगळवार. बघा आपला हरभरा कसा आला आहे. हा हरभरा आला आहे, हा पट्टा पूर्ण आला आहे. बघा हा खालचा राहिला आहे थोडासा, हा मधातला राहिला आहे, हा मग राहिला आहे आणि हा झाल्यासारखाच झाला आहे, आला आहे तो. आपण सोंगला ना हा जो थोडा थोडा हिरवा दिसतो, हा हा पट्टा हा हिरवा आहे बघा, हा हिरवा जास्त जो हिरवा आहे तो आपण ठेवून देऊ. आणि जो म्हणजे एकदमच म्हणजे थोडा लाल पडलेला आहे तो आपण काढून टाकू. अशा प्रकारचा हा जो आहे हा काढून टाकू आपण. जागेवर वा सुकलतो आणि नंतर आपण जमा करून घेऊ. गंजी दोन चार दिवस ठेवू, नंतर काढून घेऊ. कारण जास्त दिवस ठेवणं म्हणजे घाटे गळतील याचे आणि आपलं नुकसान होईल. त्याच्यापेक्षा आपण जवळ जसा जसा झाला आहे तसा तसं काढून काढून टाकू. बघा कसा झाला आहे तो, बघा घाटे कसे आहेत, तुम्हाला दिसून पडते. एकशे दोन दिवस झालेले आहे आणि आपला हरभरा आल्यासारखाच आहे. आपण दोन तीन दिवसात लावू आणि नंतर लगेचच आपण तुम्हाला यील्ड किती आला आहे, आपल्याला किती ॲव्हरेज आला आहे हे आपण सांगूच तुम्हाला. बघा कसा व्हायला आहे हा, हा धुऱ्याचा आहे, व्हायला आहे. ज्या ठिकाणी आपण म्हणत होतो मधात की या ठिकाणी घाटे कमी दिसतात, पण बघा घाटे कसे आहेत, घाटे भरपूर आहे आणि घाटे पॅक झालेले आहे बरं, असं नाही की घाटे नाही आहे, नाही बघा. हे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.